प्रत्येक गोष्टीला एक सौंदर्य असतं, तसं ह्या माळरानाला पण एक सौंदर्य आहे. तुम्ही बोलता काय हे सौंदर्य, ही ओसाड जमीन, यामुळेच आपल्या भारतातील माळराने धोक्यात आले आहेत. त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अगदी निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे. आज आम्ही अशाच ठिकाणी भेट द्यायला जाणार आहे माळरानावर भटकंती करण्यासाठी.
चाललोय आता तिकडं माळरानावर. आता आम्ही चाललोय पडलेल्या माळरानावर. ते दिसतंय ना तिकडं, त्या ठिकाणी लांडगा आहेत का बघण्यासाठी. इथं बरेच बायोडायव्हर्सिटी वगैरे आहे, भरपूर आहे इथं, बघू शकता.
काही वेळानंतर मी पोचलो उंच टेकडीवर. साधारण तिथे कॅमेरा सेटअप केला आणि पुढे एक तळं होतं, त्याला आम्ही लवाण म्हणतो. साधारण आमच्या शेतापासून हे तीन दोन ते तीन किलोमीटर लांब आहे. खाली दिसतं ते तळे, तीस चाळीस वर्षापूर्वी बांधलेलं जुनं तळं आहे ते. आणि त्यामध्ये तुम्हाला पाणी दिसतंय, काल पाऊस पडलेला, झाडं पण दिसतात हिरवीगार, जास्त करून बाभळीची झाडे या ठिकाणी आहेत. गवत दिसतंय आणि भरपूर दगडी. पुढे दोन घोडे चरत होती धनगराची, त्यांचे पण काही शूट घेतले. आणि ही लिंबाची झाडे, मुख्य करून इथे बाभळीची झाडे जास्त असतात, कारण की बाभळीचे झाडेच मुख्य प्राण्यांचा आहार आहे इथला. बायोडायव्हर्सिटीसाठी बाभळी झाडे खूप महत्त्वाची आहेत इथे. हे ते धनगर आहेत पुढं एक किलोमीटर अंतरावर, त्यांचं मुख्य खाणं म्हणजे बाभळीची झाडांची पाने, शेंगा आणि गवत.
घरी थोड्या वेळाने,
इथं इथं भरपूर पक्षी दिसतील तुम्हाला झाडामध्ये.
थोड्या वेळाने
आणि खाली लवणमध्ये गेलं तर पक्षी असतात, वर गेलं तर तुम्हाला हरणे दिसतात, घोरपड असती, काही प्रमाणात लांडगे पण आहे.
माळावर आहे, माळावर उंच.
इथे एक तरस पण आहे.
बोला की.
आता ऊन सावल्यांचा खेळ चालू झाला आहे.
घरी कुठं?
सावली आल्यानंतर कशी सावली दिसते ढगांची.
नाही, इथं माळा माळावर आहे, माळावर आमच्या
आणि बाभळीची झाडं बऱ्याच प्रमाणात जास्त असल्यामुळे इथं पक्षी पण हा आलेले आहेत बऱ्यापैकी चांगले. गरुड सारखे पक्षी पण इथे भरपूर प्रमाणात आहे. आता स्थलांतरित झालेले पक्षी या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात येतात. सगळे eagale जातीचे पक्षी असतात इथं. एक साधारण दीडशे ते दोनशे पक्षी असतात इथं eagale जातीचे. पुढं दिसतं एक हरिण दिसलं मला पुढं चालत गेल्यानंतर, ते तुम्ही पाहू शकता. ते मला बघतंय नक्की काय करतंय ते. हे समोर बघताय ते एक लिंब आहे आणि बरंच अंतरावर असं माळरान पसरलेलं आहे, गवत आहे भरपूर. ह्या तुम्हाला ह हरणांच्या वाटा पण असतात, ते तुम्हाला दाखवेल मी एखाद्या व्हिडिओमध्ये.
हरणांच्या वाटा कशा असतात ते. पुढे ते बाभळ दिसते ना, त्या बाभळीखाली दोन ते तीन वेळा लांडगे बघितलेले आहेत, हे चार पाच लांडगे. आणि हि ह्या बाभळीच्या झाडाखाली सुद्धा हरणे थांबलेले असतात. आणि बाभळ ही माळरानातली राणी आहे, कारण की ह्याची एक ह्याच्यावर भरपूर पक्षी, कीटक अवलंबून असतात. पक्ष्यांची घरटे असतात, त्याला डिंक येतो, त्याची झाडाचे शेंगा शेंगा हरणं खातात, पाला हरणं खातात, शेळ्या खातात, त्याच्यावर किड्या मुंग्या भरपूर असतात, कीटकं असतात, सरडं असतात, डिंक येतो, असे बरेच उपयोग असतात. तुम्ही बघू शकता छोटे छोटे दगडी आहेत, ओघळ आहे, कुसाळे गवत उगवलेलं आहे. हे समोर दिसत आहे दुसरं लवाण आहे, ह्याच्यामध्ये पण नाले आहेत, एकामागे एकामागे असे चार नाले आहेत. प्रत्येक लवणामध्ये इथं तीन चार तीन चार नाले आहेत. हे बरेच नाले आहेत ना दुष्काळात झालेले आहेत बहात्तरच्या. आणि इथं प्रत्येक किलोमीटरला एक लवाण दिसतं तुम्हाला. आणि इथं समोर तुम्ही एक हरिण पण बघताय, बाबळीखाली बसलंय ते एक हरिण उन्हामध्ये पळत आहे. समोर बघताय ती वगळ आहे, हे पावसामुळे तयार होती. प्रत्येक ठिकाणी असे वगळे वगैरे असतात, दगडी गोटे असतात. हे माळरानावरचे बाबळ, इथं भरपूर प्रमाणात जैवविविधता आहे. तुम्हाला आता दिसत नाही, उन्हामुळे ते सगळं सगळे आपापल्या आतमध्ये लपलेले असतात कीटक वगैरे. तुम्ही संध्याकाळी आला तर तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला इथं हरणांचे, लांडग्यांचे आणि जास्त करून गरुड जास्त दिसतात संध्याकाळच्या वेळी, सकाळची किंवा संध्याकाळी दिसतात. पुढे तुम्ही बघता ते एक विहीर दिसते तुम्हाला, ह्याच्यामध्ये विहीर आहे, ते एक रानफुल उगवलेले आहे आणि पडलेल्या कोपऱ्यामध्ये विहीर आहे. आणि तुम्ही बघू शकता विहिरीला पण चांगलं पाणी आहे, खडकामध्ये विहीर आहे आणि उंच विहीर आहे, खास करून उंच आहे, उंच माळरानावर आलं आहे. एकाने सुगरणीने ग घरटं बांधलं आहे. इथं घरटी कमी आहेत माळरानावर सुगरणीची. तुम्ही खाली लवणामध्ये गेला ना, म्हणजे ॲक्च्युली पार खाली लवणाच्या खाली दोन किलोमीटर तुम्हाला भरपूर पक्षी दिसतील, मोर वगैरे, आणि वर वेगळे पक्षी, खाली वेगळे पक्षी, असे तुम्हाला फरक जाणवल. हे तुम्हाला असं ओसाड दिसत असेल पण ओसाड नाही, तर प्रत्येक गवताच्या खाली वेगळे वेगळे गवताच्या जाती आहेत, प्राणी असतील छोटे छोटे, कीटक आहेत, घोरपडी आहेत, असंख्य प्राणी, वेगवेगळ्या जातीचे वनस्पती, बाभळीचे जवळजवळ नऊ दहा प्रकार आहेत. हे समोर दिसते ती कावळ, पुढं होतं ती तरवड होतं मगाशी बघितलं ते. पण इथली कावळ तरवड जास्त वाढलं नाही, कावळचं प्रमाण कमी आहे माळरानावर, पण थोडे लवणामध्ये उगवलेले असतात. ते पण बायोडायव्हर्सिटीला कावळ अतिशय उपयुक्त आहे.
त्या ठिकाणी
ते लपण्यासाठी पक्ष्यांना एकदम भारी असं ठिकाणी बाभळीच्या कडेला कावळ येते आणि त्याभोवती बरेच पक्षी थांबतात.
झाले बसले बाबळे,
ही एक शेततळ आहे, त्या माळराना उंचावर शेततळ आहे, पावसामुळे त्यात पाणी आले आणि आता पावसाचं वातावरण असल्यामुळं ऊन पण तापले, ढग पण हवेमध्ये भरून आलात.
त्या बाबळी
हे दिसतं हे ॲक्च्युली माळरान. इथं तुम्हाला दिसतात छोटी छोटी झुडपे. तुम्ही बोलता की इथं झाडे लावायला पाहिजे. ॲक्च्युली झाडे न लावूनच बरोबर असतं, कारण की हेच त्यांचे झाडे आहेत. बाभळ असणं, छोटी बाभळ, हेच त्यांचं सौंदर्य. सौंदर्य म्हणजे हेच त्यांचं बायोडायव्हर्सिटीला चांगले. तुम्ही एकदम जास्त प्रमाणात झाडे लागण केली माळरानावर तर त्यांची गवताच्या प्रजाती नष्ट होतात, हरणांना मोकळी जागा मिळत नाही, बरेच कीटकं नष्ट होतात. बरेच गोष्टी माळरानावर फक्त हे ते सापडतात, दुसरीकडं सापडत नाही. जे जंगलामध्ये राहतात ते माळरानावर राहत नाही. उदाहरण घेतलं तर घोरपड शक्यतो माळरानावरच तुम्हाला दिसते. हरणं पण माळरानावर पण असतात आणि जंगलामध्ये पण असतात, पण लांडगे हे तुम्हाला माळरानावर दिसतात. कोणत्याही गंडात जंगलामध्ये लांडगे राहत नाही. माळरानावर प्रत्येक आता इथं पुढं बोराटी असेल, हे ह्या वेगवेगळे पक्षी ह्याच्यामध्ये राहतात. चिमणी असं हरिण मगाशपासून बसलं होतं. हे दोन हरणे पळाली. इथं साधारण दीडशेच्या आसपास हरणं आहेत. आता मी उभा आहे तो माळरानाच्या एका साईडला. इथून पुढं साधारण दोन ते तीन किलोमीटर माळरान आहे. असंच पडीक पडीक जमीन म्हणू शकत नाही, पण गवताळ प्रदेश हा प्रदेश आहे गवताळ. इथं भरपूर प्रमाणात गवत पण वाढलेले आहे. काटेरी झुडपं आहेत. ती चार हरणं पळाली बघितल्यानंतर मला, बघू शकता ते. आणि एकदम आता गवत वाळून गेले, पण हे गवत असंच हिरवं असेल तर अजून भारी दिसतं दिसायला. आहे इथं एक हरिण आणि खाली हरण हरणाचं पाडस आहे, पिल्लू आहे, साधारण एक सात आठ महिन्याचं असू शकतं त्याचं ते पाडस. आणि ते एकामेकांक बघतात. <laughs> त्यांनी मला बघितलं आहे आणि हे पाडस मागं राहिलं म्हणून ती हरिण पुन पुन्हा मागं आली होती. मी ज्यावेळेस माघारी चाललो होतो ना त्यावेळेस ते पाडस एका जागेवर थांबलं, त्याला कळालंच नाही कुठं पळायचं ते. ते हरिण पुन्हा त्याची काळजी म्हणून ते हरिण पुन्हा त्या पाडसाकडं आलं, त्याला <laughs> सांगायला की अरे लांब जा, आपल्याला धोका आहे. हरणं शक्यतो माणसापासून लांबच थांबतात, जवळ येत नाही हरणं. आणि बाकीचे पण जास्त माणसाच्या जवळ मिसळत नाही, त्यांना धोका आहे माणसापासून त्यांना वाटतं. आणि खरंच माणसानेच त्यांची घरं गिळायला सुरुवात केलेली आहे. दिवसेंदिवस हे माळरान कमी होत चाललेलं आहे. ते नंतर पळून गेले. मी आता पुढे गेल्यानंतर आम्हाला एक काका दिसले, शेळ्या घेऊन आले होते. ते काकांची एक दहा वीस शेळ्या होत्या. ते बोराटीची पानं खातात शेळ्या, चांगल्या शेळ्या होत्या. इथं खायला बरंच आहे. हे सगळे शेतकरी बऱ्यापैकी शेती करतात, शेळ्या वळतात. त्यांना विचारलं, काका तुम्ही किती दिवसापासून येतात, तर ते बोलले की मी पाऊस पडल्यामुळं मी ह्या साईडला आलो आहे, नाहीतर मी कायम खालच्या साईडला असतो. इथं पण काही धनगर असतात, हे शेतकरी आहेत.
त्यांना विचारलं, काका तुम्ही कुठून आला? ते म्हणले इथेच आम्ही गाडी वस्तीवर राहतो. त्यांना विचारलं तुम्ही कधीपासून इकडे येता? तर ते बोलले की मी खा जास्त करून खालच्या लावणामध्ये असतो, ह्या लावणामध्ये येत नाही. आज खाली पाऊस झाल्यामुळं वरच्या लावणामध्ये आलेलो आहे. त्यांच्या शेळ्या बघू शकता बाभळ खातात. बाभळीचे बरेच फायदे आहेत, तुम्हाला आत्ताच मगाशी सांगितलं. हे माळरानावर प्रत्येक गोष्टीचं काही ना काहीतरी फायदा आहे. इथं येणारी प्रत्येक वनस्पती तुम्हाला दुसरीकडं बघायला भेटत नाही, जे हे माळरानावरच फक्त येऊ शकते. हरणं, दोन हरणं बघू शकता. त्यांचा शक्यतो ते तुम्हाला संध्याकाळी कळपामध्ये दिसतात हरणं. दिवसा ते असे दोन दोन तीन तीन पांगलेले असतात किंवा एखाद्या झाडाखाली बसतात दिवसा, पण दिवसा तुम्हाला कमी दिसतात ते. हे दोन हरणं आहे आणि अजून एक त्यांचं पाडस आहे. ते पाडस ते पळून गेलं कुठंतरी. ते नजर ठेवून येत माझ्यावर कंटिन्यू, कोण येते कोण येत नाही. ते लाजाळू असतात, म्हणजे ते धोका ओळखतात लवकर. असंच पुढं चालत गेलो. चालल्यानंतर पुढं हे तुम्ही गवत बघू शकता ह्याच्यामध्ये. ते गवत, हे गोडो गवत म्हणतो आपण त्याला, ते खाल्लेलं आहे हरणाने जास्त गवतांनी. आणि खाली छोटी छोटी तरवडाचे झाडं, कुसाळ आहे तुम्हाला, चांगले गवत, गोधडी पण तुम्हाला दिसते. गोधडी म्हणजे एक गोधडीसारखं एक हे असतं, आम्ही त्याला गोधडी म्हणतो. त्याला फुलं येतात बारकांली आणि मऊ असतं ते, तुम्हाला पाय टाकलं तर तुम्हाला मऊ मऊ वाटणार असं. आणि हे कुसळं वगैरे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये साप पण दिसतात तुम्हाला. माझ्यापासून पण एक दोन तीन वेळा साप गेला. बूट घालून यावं लागतं यासाठी. साप पण विषारी साप असतात या माळरानावर, बारीक साप असतात मोठ्यापेक्षा, पण ते विषारी असतात. हे पुढं बघताय ते तळं आहे, जुन्या काळामध्ये बांधलेलं तळं. आणि तुम्हाला एक हरणांचा रस्ता दाखवायचा राहिला आहे, तो तुम्हाला मी पुढे गेल्या दाखवतो रोड हरणांचा. आज दुपारपर्यंत मी एक दोन तीन तास भटकंती केली माळरानावर. खरंच म्हणजे मला लांडगे बघायची होती, पण लांडगे काय मला सापडाना. तीन चार दिवस झालं मी फिरतोय, पण सापडत नाही आशा करतो. तुम्हाला पुढे रस्ते दाखवणार आहे. हे रस्ता दिसतोय तुम्हाला, वाटेल इथं माणसांचा रस्ता आहे. इथं कोणीही माणूस येत नाही, जास्त करून कोणी येतच नाही इथं. हे रस्ता दिसतोय तो प्राण्यांचा रस्ता आहे, बघू शकता. इथं प्राणी चालतात, प्रत्येकाचे रस्ते वेगळे वेगळे असतात. आता हा रस्ता इथं हरणांचा रस्ता असेल, इथं कंटिन्यू हरणं चालणार. आणि पुढं झाडाखाली गेले ना बाभळीच्या, तर तिथं हरणांना बसायला ठिकाण आहे. ह्याच ठिकाणी हरणं येतात, ससांचे रस्ते असतात, प्रत्येक पक्ष्यांचे, पक्ष्यांचे नाही प्राण्यांचे रस्ते असतात. मी मी पण असं खूप कमी वेळा रस्ते बघितले. तुम्हाला रस्ते फक्त अशा गवताळ प्रदेशामध्ये दिसतील प्राण्यांचे. आणि पुढं बघू शकता लांब लांबपर्यंत फक्त गवत आणि कुठेतरी झाडं. हे हेच माळरानाचं खरं सौंदर्य. सौंदर्य म्हणजे जैवविविधता. हे हजारो वर्षापासून टिकून आलेले आहे. पुढे जायचे असेल तर आपल्याला माळराने वाचवली पाहिजे. हे झाडे झुडपे हे पडीक जमीन नाही, हे एक माहेरघर आहे इथल्या प्राण्या पक्ष्यांचं. हे दुसरीकडं कुठेही पक्षी इथले प्रजाती जगू शकत नाही, ते फक्त माळरानावर जगू शकतात. लाईक करा आपल्या nature book story या यूट्यूब चॅनलला आणि सबस्क्राईब करा या चॅनलला असेच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आणि शेअर करा.